राज्यात पुन्हा एकदा पावसाची जोरदार एंट्री होण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं 18 जिल्ह्यांना हाय अलर्टवर ठेवत नागरिकांना आणि प्रशासनाला सतर्कतेचा इशारा दिला आहे. हवामान खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेश ते कोकणपर्यंत कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, ज्यामुळे महाराष्ट्रातील हवामानात मोठे बदल घडत आहेत. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाची तीव्रता वाढणार असल्याचा अंदाज आहे. हवामान खात्यानं स्पष्ट सांगितलंय. वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता प्रबळ आहे. विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर जिल्ह्यांना पुढच्या 3 दिवस रोजी पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. राज्याचं हवामान सतत बदलत असतं. कुठं सूर्यप्रकाश आहे तर कुठे ढगाळ वातावरण आहे. दरम्यान हवामान खात्यानं पुढील 4 ते 5 दिवसांसाठी हवामान अंदाज जारी केलाय. पुढील काही दिवस राज्यात तीव्र हवामानाचा इशारा देण्यात आलाय. राज्याच्या काही भागात मेघगर्जनेसह पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसेच काही ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. दुसरीकडे मुंबई, ठाणे आणि पालघरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान पालघरच्या पश्चिम किनारपट्टीच्या भागात जोरदार वादळ आणि पावसाचा मोठा फटका बसलाय.